हेडलाईन्स पाहिल्यानंतर आता आपण बातम्या सविस्तर पाहूयात. भाजपकडून एकनाथ शिंदेंना तीन महत्त्वाच्या खात्यांची ऑफर देण्यात आल्याची माहिती मिळतेय आणि ती तिन्ही खाती घेण्यास एकनाथ शिंदेंना मान्य असल्याचंही कळतंय. सूत्रांकडून ही सगळी माहिती मिळते. एकनाथ शिंदे यांना तीन महत्त्वाची खाती दिली जाणार असल्याची माहिती आहे. नगरविकास खातं, सार्वजनिक बांधकाम मंत्रालय आणि जलसंपदा मंत्रालय ही तीन खाती एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात पडण्याची शक्यता त्यामुळे वर्तवली जाते. कालच मुख्यमंत्री पदाचा खरं तर यावेळेस एकनाथ शिंदे यांनी दावा सोडला होता. आपण आपल्याला कोणतीही कोणताही आपल्याला प्रॉब्लेम नाहीये, भाजप जो मुख्यमंत्री ठरवेल त्याला आपली साथ असेल असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान भाजपकडून भाजपकडून नेमकी कशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंची मनधरणी करण्यात आली आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल, कारण आता एकनाथ शिंदेंना तीन महत्त्वाच्या खात्यांची ऑफर देण्यात आल्याची माहिती मिळतेय. तिन्ही खाती घेण्यास एकनाथ शिंदेंना मान्य असल्याचंही सूत्रांच्या हवाल्याकडून कळतंय. एकनाथ शिंदे यांना तीन महत्त्वाची खाती दिली जाणार आहेत. नगरविकास खातं, सार्वजनिक बांधकाम मंत्रालय आणि जलसंपदा मंत्रालय ही तीन खाती एकनाथ शिंदे यांना दिली जाऊ शकतात. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण बघतोय भाजपकडून आता एकनाथ शिंदेंना तीन महत्त्वाच्या खात्यांची ऑफर दिल्याची सूत्रांची माहिती आहे. नेमकी ती तीन खाती कोणती आहेत सविस्तर सांगाल?
बिलकुल, आज दिल्लीमध्ये महत्त्वाचा दिवस आहे, कारण तिन्ही महत्त्वाचे नेते असणार आहेत आणि मुख्यमंत्रीचं नाव जे आहे ते दिल्लीतच निश्चित होणार आहे.
हम्म
अमित शहा यांच्यासोबत ही बैठक आहे, त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं आजच्या सर्व घडामोडी या दिल्लीत होणार आहेत आणि त्या महत्त्वाच्या आहेत. परंतु एक प्रश्न पडलेला आहे जो म्हणजेच की एकनाथ शिंदे जर तयार झाले की मुख्यमंत्रीपद सोडण्यासाठी तर ते कोणते मुद्दे आहेत की ज्याच्यावर तयार झाले? तर आपल्याला जी माहिती मिळालेली आहे, मुख्यमंत्रीपद जर एक एकनाथ शिंदे सोडत असतील तर त्याच्यासाठी तीन महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवण्यास एकनाथ शिंदे तयार झालेले आहेत आणि या संदर्भामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे भाजप श्रेष्ठींशी.
हम्म
भाजप श्रेष्ठी सुद्धा तयार झालेले हे तीन खाती देण्यासाठी. पहिलं खातं शहर विकास खातं, नाग कारण हे बऱ्याच वर्षापासून एकनाथ शिंदेकडे होतं, ते पुन्हा एकदा त्यांच्याकडे ठेवण्यात आलेलं आहे, अर्बन डेव्हलपमेंट खातं.
हम्म
दुसरं खातं म्हणजेच की पी डब्ल्यू डी, जे की भाजपकडे होतं मागील सरकारमध्ये, त्यामुळे पी डब्ल्यू डी खातं जे आहे सार्वजनिक बांधकाम विभाग मंत्रालय, हे खातं सुद्धा आता एकनाथ शिंदेकडे असणार आहे. आणि त्याचबरोबर जलसंपदा हे खातं महत्त्वाचं आहे, इरिगेशन खातं, आणि हे हे सुद्धा आता एकनाथ शिंदे यांच्याकडे असणार आहे. त्यामुळं यापूर्वी जी खाती होती त्या व्यतिरिक्त हे दोन महत्त्वाचे खाते आणि शहरी विकास हे तिसरं खातं जे आहे ते एकनाथ शिंदेकडे असणार आहे. आपल्याला खास वरिष्ठ सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यामुळेच हा तोडगा जो आहे, जो डेडलॉक आहे तो संपलेला आहे.
हम्म.
कारण हे तीन महत्त्वाची खाती दिल्यामुळं एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री पदावर प-, पद सोडण्यासाठी तयार झालेले आहेत आणि कालच या संदर्भामध्ये बोलणी झाली जी आपल्याला माहिती मिळते. आज त्यावर शिक्कामोर्तब होणार आहे आणि पुढच्या दोन दिवसामध्ये शपथविधी सुद्धा होणार आहे आणि त्यावेळेस जी महत्त्वाची खाती दिली जाणार आहेत ती एकनाथ शिंदे यांना दिली जाणार आहेत आणि, अ, कुठेतरी बॅलन्स ठेवण्याचा, अ, काम, अ, असणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांना यांचे मागील वेळेस बेचाळीस आमदार होते आणि यावेळेस, अ, साधारणतः पन्नासपेक्षा जास्त आमदार आले आहेत, म्हणजे की छप्पन, अ, आमदार आलेले आहेत.
हम्म.
मग अशा वेळी, अ, त्यांना दोन खाती वाढवून देणं गरजेचं होतं. ही खाती दिलेली आहेत ती भाजपच्या कोट्यातून दिलेली आहेत, राष्ट्रवादीच्या कोट्यातून दिली नाहीत. त्यामुळं भाजपला इथे पण सॅक्रिफाईस करावं लागणार, लागलेला आहे, कारण मुख्यमंत्रीपद भाजपकडे मिळणार आहे आणि, अ, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होणार आहेत. मग अशा वेळी म-, बॅलन्स साधण्यासाठी, अ, दोन खाती अधिकची ही एकनाथ शिंदे यांना दिली गेली आहेत आणि त्यामुळेच, अ, एकनाथ शिंदे आपलं मुख्यमंत्रीपद सोडण्यासाठी तयार झाल्याची आपल्याला माहिती मिळते. आज चर्चा होणार आहे आणि शिक्कामोर्तब होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा निरीक्षक पाठवले जातील मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निरीक्षक पाठवल्यानंतर, अ, म-, मंत्रिमंडळ, अ, विस-, म-, मंत्रिमंडळ शपथविधी, अ, कुठे होणार आणि याच्या संदर्भामध्ये तारीख जी आहे ते निश्चित केली जाईल आणि त्याचबरोबर भाजपचे विधिमंडळ पक्षाचा नेता निवडला जाणार आहे आणि त्यानंतर शपथविधी होईल.
हम्म. हम्म. निश्चितच रामराजे, त्यामुळे दिल्लीतल्या सगळ्या घडामोडींवर तुम्ही असेच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद.